प्रभाग सतरामधील समस्या सोडवायच्या असतील तर भाजपच पर्याय जयश्रीताई पाटील. प्रभाग क्रमांक सतरामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने नागरिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस माननीय जयश्रीताई पाटील उपस्थित राहून त्यांनी मार्गदर्शन केले. प्रभाग क्रमांक सतरामध्ये आज नागरिकांशी सुसंवाद असे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नागरिक उमेदवार यांच्यामध्ये सुसंवाद झाला. या समाजामध्ये नागरिकांनी प्रभागाची समस्या, रस्ते, गटारे, पाणी, इतर होणारा त्रास, दुर्गंधी याबद्दल त्यांनी आपल्या समस्या मांडल्या. कुत्र्यांचाही प्रश्न त्यांनी ऐरणीवर घेतला. याबाबत बोलताना भाजप उमेदवारांनी सांगितले की लवकरच या सगळ्या प्रश्नांचा निपटारा होणार आहे. आपली संख्या पाहता विजय आपलाच आहे असं त्यांना वाटून त्यांनी आश्वस्त केलं की आपल्या प्रभागातील समस्या या लवकरात लवकर सोडवल्या जातील. भाजपला सत्ता द्या का तर कारण आहे भाजपची सत्ता केंद्रात आहे, राज्यात देखील आहे व आपल्या महापालिकेला निधी चांगला मिळू शकेल, म्हणून आपण भाजपला निवडावे व सत्ता भाजपच्या ताब्यात द्यावी म्हणजे आपल्या समस्या लवकर सोडवल्या जातील. यावेळी परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये आपण जी ही बैठक आयोजित केली आहे तर त्यासाठी उपस्थित आपले चारही उमेदवार मालनताई गडदे असतील किंवा गीतांजली ढोपे पाटील, तसे आपले प्रशांत पाटील आणि लक्ष्मणभाऊ नवलाई आणि आपल्या माजी महापौर शैलजाताई नवलाई व उपस्थित सर्वच तुम्ही बंधू भगिनी. आत्ता लक्ष्मण भाऊने आपल्याला बरंचसं सगळंच सांगितलं की हे चारही नगरसेवक निवडून आल्यावर काय करणार आहेत आणि इथे किती कामं झालीत. तर मला वाटतं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला इथल्या भागाचा विकास आणि आपली माणसं आपल्याला निवडून द्यायची असतील तर आपण कधी पण आपल्या आपण त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो किंवा ती तुमच्याकडे येऊ शकतात. तर आता बरेच प्रश्न आहेत. भाऊंनी अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळं काही सांगितलं की गार्डन कसं झालं, रस्ते, भुयारी गटार असू दे किंवा कुत्र्यांचा प्रश्न असू दे, हे सगळे प्रश्न तुम्हाला सांगितलेत आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या ओळखून त्यांनी सगळं त्याच्यावर आता इथून पुढच्या काळात काम करणार आहेत. तर यासाठी आपण सर्वांनीच येत्या पंधरा तारखेला तुम्हाला माहिती आहे मतदान आहे महानगरपालिकेचं, तर कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय. तुम्हाला आता बॅलेट पेपरचं ते दाखवलंच असेल की चार ठिकाणी जे करायचंय, आपली राहिलेली जी कामं आहेत ती सर्व आपल्याला करून घ्यायची आहेत. मला वाटतं आता लक्ष्मण भाऊ आणि गीतांजली ढोपेताई या मागच्या ह्याच्यात नगरसेवक होते, पण आपले हे जे दोन उमेदवार आहेत नवीन प्रशांत पाटील आणि मालन, काही प्रश्न असतील तर ते सोडवले जातात. तर आपण सगळ्यांनी येत्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. माझे दोन.
कृष्ण हरी, जय श्रीराम.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीच्या आमच्या पॅनलचे उमेदवार ज्यांनी या ठिकाणी प्रशांत पाटील यांनी आपली ओळख करून दिली. भारतीय जनता पार्टी एक असा पक्ष आहे की ते सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करत असतात. आपल्या धामणी रोडला राहणारे प्रशांत पाटील पूर्वी त्यांचे बंधू या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करत होते. प्रशांत पाटील हे सामाजिक क्षेत्रामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षापासून या ठिकाणी ते कार्यरत आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून, महाप्रसादाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशांत पाटील सहभागी घेत असतात. भारतीय जनता पार्टीनं त्यांच्यावर त्यांना आज उमेदवारी देऊन खऱ्या अर्थाने एक सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या ठिकाणी आदरणीय भाजपा नेत्या जयश्री त्यांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं जयश्रीताई पाटील यांचं आगमन झालेलं आहे. ते प्रशांत पाटील अनेक वर्षापासून त्या भागामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. मीही पूर्वी मदनभाऊ गटाचा कार्यकर्ता होतो आणि मदनभाऊचा एक कट्टर समर्थक माझी ख्याती होती संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये. आणि आज योगायोगानं जयश्रीताई आपल्या पक्षामध्ये आले आणि आम्ही परत एकत्र आलो. आणि प्रशांत पाटील हे आपल्या मदनभाऊ म्हणजे वहिनींच्या गटातलं त्यांना ते उमेदवार त्या ठिकाणी भाजप जरी असले तर जयश्री वहिनी गटात त्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. म्हणजे तसं म्हणलं तर ते जयश्री त्यांची उमेदवार आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार आहे. भाजपचे आहेत पण त्यांना न्याय मिळाला त्या ठिकाणी. दुसऱ्या आमच्या या ठिकाणी बालंत गडदे या ठिकाणी आहेत. त्यांचे पुत्र अमित गडदे अनेक वर्षापासून आज शेखरभाई इनामदारच्या नेतृत्वाखाली भाजपचं काम करतात. ते भाजपचे पदाधिकारी म्हणून काम करतात. आज त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या आईला उमेदवारी मिळालेली आहे. या ठिकाणी मागच्या पंचवार्षिकमध्ये आमच्याबरोबर असणाऱ्या गीतांजलीताई ढोपे पाटील पाच वर्षे त्यांनी आमच्याबरोबर काम केले. ते महिलांच्या महिला अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले, महिला बालकल्याणच्या सभापती म्हणून त्यांनी काम केले. आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केल्यामुळं <clears throat> Bharatiya Janata पार्टीने त्यांना परत एक उमेदवारी त्या ठिकाणी दिली.
आज दोन हजार अठरा साली मी पक्षात प्रवेश केलो आणि जनतेने विश्वास ठेवून मला निवडून दिलं. मी यावेळेला परत एक उमेदवारी मागितली. खरं म्हणजे ह्या संपूर्ण भाजपच्या टीममधला सगळ्यातला ज्येष्ठ नगरसेवक आता मी आहे. म्हणजे माझी साधारणतः सहावी ते सात सहावी निवडणूक आहे आणि प्रत्येक वेळेला जनतेने भरभरून आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. ठीक आहे, आम्ही सर्व निवडून आलो. तिथं महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, त्या ठिकाणी महापौर भाजपाचा झाला. पण ह्या पाच वर्षामध्ये जे काय कामं झालेली आहेत, गेल्या अनेक वर्षापासून हा किसान चौक परिसर आमच्याकडे नव्हता, पण आमच्याकडे आल्यानंतर ह्या ठेवा ह्या परिसरामध्ये असणारा हा प्रमुख रस्ता, पलीकडच्या कॉलनीचे सर्व रस्ते, मागचे रस्ते, पलीकडचा तो रस्ता, आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या सहकार्याने आम्ही या दहा वर्षामध्ये चाळीस ते पन्नास कोटीची कामं या परिसरामध्ये आम्ही केलेली आहेत. खरं म्हणजे राजकारण हा आमचा पिंडल होता त्या काळामध्ये. स्वर्गीय मदन भाऊ आमचे त्या काळामध्ये नेते होते. पण या परिसरामध्ये काम करत असताना एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली या परिसरामध्ये काही घटना घडत होत्या, गुंडगिरी चालत होती, महिलांच्या महिलांच्यावर होणारे अत्याचार, या सगळ्या गोष्टी बघून आम्ही त्यामध्ये राजकारणामध्ये प्रवेश केला आणि ते आम्ही संपवलं, गुंडगिरी संपवली. आणि गुंडगिरी संपवत असताना मग लोकांच्या आमच्याकडे अपेक्षा वाढल्या, आम्ही राजकारणात आलो, नगरसेवक म्हणून काम करत राहिलो. एकोणीसशे शहाण्णव साली आम्ही निवडून आलो, परत ती नगरपालिका बरखास्त झाली. त्यानंतर मग परत महापालिका झाली आणि आमचे मॅडम ते निवडून आले आणि ते पहिल्या महापौर झाले. त्यासाठी मदन भाऊंचं त्याच्यामध्ये योगदान फार मोठं आहे. मदन भाऊंनी निर्णय घेतला की नवलाई कुटुंबामध्ये आम्हाला त्या ठिकाणी महापौरपद द्यायचं आहे. एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला. म्हणून आम्ही आज काम करत असताना मागच्या वेळेला आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. या परिसरामध्ये संपूर्णच ओव्हरऑल प्रभाग क्रमांक सतरामध्ये मला वाटते इथून पुढच्या पुढं त्या गणपती मंदिरामध्ये भुयारी गटार योजना नव्हती. परंतु त्यावेळेला महिलांनी सांगितलं आम्हाला पस्तीस वर्ष आम्ही भागामध्ये राहतोय, त्या भागामध्ये भुयारी गटार योजना नाही आहे. आम्ही सांगितलं हे काम आम्ही करतो. आम्ही निवडून आल्यानंतर संपूर्ण मोती चौकापासून त्या गणपती मंदिरापर्यंत भुयारी गटार योजना पूर्ण केली, त्या भागातले रस्ते केले, त्या भागातले उद्यान आम्ही चालू केली. मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे या परिसरामध्ये महापालिका क्षेत्रातलं सगळ्यात सुंदर आणि चांगलं चिल्ड्रन पार्क मॅडम त्या ठिकाणी सभापती असताना जे एक कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी ते पूर्ण केलं, त्याचा आदर्शात संपूर्ण वार्डामध्ये या ठिकाणी घेत आहे. या भागामध्ये जे जी म्हणून कामं आहेत ते सगळी कामं करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. तुम्हाला माहिती असेल की आम्ही निवडून आलो आणि दोन वर्ष कोविड आणि महापौर, त्यामध्ये दोन वर्ष गेले आमचे.
सगळी कामं आम्ही करू शकलो नाही. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शंभर कोटी रुपये दिले आणि कामाला सुरुवात झाली आणि नंतर मग सत्ता देखील बदलली ह्या ठिकाणी. पण एवढं असताना देखील विकास कामं तर आम्ही करूच आणि कुठेही ह्या ठिकाणी कमी पडणार नाही. आता हे करत असताना आम्ही आमच्या या जुन्या भागामध्ये दुर्लक्ष झालं, पण नवीन भागामध्ये मात्र कामं आम्ही या ठिकाणी कामाचा डोंगर उभा केला. त्याच्यामध्ये पार्श्वनाथ कॉलनी कॉलनी असेल, दत्तनगर असेल किंवा आमची पद्मावती कॉलनी असेल, नागराज कॉलनी असेल, तर नागराज कॉलनीमध्ये अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित असताना जे ओपन स्पेस, त्या ओपन स्पेसला आम्ही कंपाऊंड केलं, त्या ओपन स्पेसला आम्ही आतमध्ये वर्किंग ट्रॅक केलं. असे विविध कामं वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही सर्व नगरसेवक, त्याच्यामध्ये माजी महापौर गीताताई सुतार असतील, त्यांनी देखील या भागामध्ये त्यांच्या माध्यमातून काही कामं या ठिकाणी त्यांनी केली. आणि म्हणून आपण या ठिकाणी काम करत असताना किसान चौक परिसरामध्ये अतिशय चांगले लोक या ठिकाणी राहतात. तुम्ही सगळी मंडळी अतिशय चांगले धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतात. गणेश मंदिरच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आपण त्या ठिकाणी महिलांचे हळदी कुंकू मेळावा असेल किंवा दुर्गामाता उत्सव असेल, हे सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेत असतात. आपण सर्व भाविक मंडळी आहात. तर आपलं त्या भागामध्ये अजून मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही समस्या आहेत, म्हणजे या भागामध्ये एक दारू दुकान एक आहे अनेक वर्षापासून. तर या भागामध्ये संपूर्ण रहिवास परिसर झाल्यामुळं पूर्वीच्या काळी ते दारू दुकान झालेलं होतं, या भागामध्ये ते दारू दारू दुकान आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद करायचं आहे. तर आणि एक कायदा आहे तसं, ज्या भागामध्ये एखादं मंदिर आहे किंवा रहिवास भागात या ठिकाणी मंदिर दारू दुकान असू नये असं तो कायदा आणि नियम आहे. त्या नियमाच्या आधारे पुढच्या काळामध्ये आम्ही मागणी करत आहोत. तुम्ही त्या वेळामध्ये या ठिकाणी सहकार्य करा. हे कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढच्या काळामध्ये दारू दुकान बंद करण्यासाठी वेळ प्रसंगी आपण रस्त्यावर उतरू. दुसरं त्या आपलं चिन्ह कुठलं आहे? कमळ. आमचे उमेदवार या भागामध्ये चारच आहेत. त्याच्यामध्ये फक्त कमळ कुठं बघायचं आणि शिक्का मारायचा, म्हणजे बटन दाबायचं. म्हणजे आत गेले की म्हणून गडबडते, काय करू काय नाही, लक्ष्मण नवले कुठं आहे, प्रशांत पाटील कुठं आहे, तर त्यावेळेला नाव बघायची काहीही आवश्यकता नाही. त्या संपूर्ण मशीनमध्ये आमचे उमेदवार चारच असणार आहेत, त्यांचं चिन्ह कमळच असणार आहे.
मी प्रशांत निमगोंडा पाटील, राहायला धामणी रोडला आवटी मोटर्स जवळ आहे. आणि येणाऱ्या आता या दोन हजार सव्वीसच्या महापालिकेच्या निवडणुकामध्ये मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. माझं ड गटात नाव आहे प्रशांत निमगोंडा पाटील, कमळ चिन्ह आहे पुढं. आणि जे म्हणजे आता भूमच्या बरोबर आम्ही आहे, सर्व चौघांचं पॅनेल आहे, चौघांना अं, भरघोस मताने विजय करावा ही विनंती करतो. आणि तुम्ही जे आता जी कामं सांगितलीत ते नक्की आम्ही पूर्ण करू. आणि आणि काय असतील तर ते पण कामं सांगा आणि भरघोस मताने आम्हाला विजय करा.
मला दत्तात्रय गडदे, विकास चौकात राहते. सतरा ब मधून उमेदवारी मिळालेली मला. माझा मुलगा भाजपचं काम करतो, पंधरा वर्ष झालं आणि उमेदवारी मिळालेली आहे मला. सगळ्यांनी कमळचं चिन्ह बघून तेव्हा आम्हाला चारही चौघांना निवडून द्यायचं.
सुरू करू.
नमस्कार, मी गीतांजली राहुल ढोपे पाटील. तुम्ही सगळे मला ओळखतात. भारतीय जनता पार्टीने मला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे नगरसेविका होण्यासाठी. क गटातून ही मला संधी मिळालेली आहे. तुम्ही सर्वजण म्हणजे अगदी भरपूर संख्येने याल आणि मतदान कराल याबद्दल मला कोणतीही शंका नाही. काही प्रश्न आहेत आपल्या प्रभागातले, आपण ते सोडवत असतो. तसे काय फार मेजर नाही आहेत, पण जे आपल्याला भेडसावतात ते अगदी जाता येता भेडसावणारे आहेत. ते म्हणजे कचरा आपला उठवला जात नाही. भाभी जेव्हा सांगतील मी येताना जाताना तेव्हाच मी लोकांना सांगते आणि मग तो येतो कचरा उचलायला. असं होत असतंय थोडं थोडं. तर तसं न होता थोडंसं या पुढं आपण प्रगती करत असताना किंवा विकासाची कामं करत असताना तो कचरा, त्याचं नियोजन हे व्यवस्थितपणे लागावं यासाठी मी आणि भाऊ आम्ही नक्कीच प्रयत्न करू. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे मला मागच्या वेळेलाही माहीत झालं होतं इथं दारूचं दुकान आहे आणि ते म्हणजे तिथं नसलं पाहिजे. खरं तर एवढं चांगलं देऊळ आहे, सगळं आहे आणि थांबलंय इथंपर्यंत सुद्धा कळालं, ते बंद झालं इथं कळालं, मग म्हटलं अरे वा बरं झालं. पण ते परत सुरू झालं हे आपल्यासाठी खूप दै म्हणजे दुर्दैव आहे आपल्यासाठी. आणि मला आता असं वाटतंय की आपण सगळ्या महिलांनी कितीही काहीही झालं तरी ते बंद करायचं आणि परत अशी दारूची दुकानं अशा एवढ्या चांगल्या ठिकाणी होता कामा नये यासाठी आपण प्रयत्न करूयात. तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर आम्ही नक्कीच सर्व भारतीय जनता पार्टीचे अगदी कार्यकर्ते असू दे किंवा नगरसेवक असू दे, तुमच्या पाठीशी असणार आहोत, तुमच्यासाठी काम करणार आहोत. आपल्या महिलांना किंवा खरंच इतकी वाईट गोष्ट आहे ही दारूची दुकान इथं असणं. आपण एवढ्या चांगल्या वस्तीत राहतो, एवढं सगळ्या गोष्टी आपल्याकडं म्हणजे थोडासा थोडाफार कुत्र्याचा किंवा हे मेजर नाही आहे, पण दारूचं दुकान मात्र इथं आहे एवढ्या चांगल्या वस्तीमध्ये. म्हणजे आपल्या सांगलीमधली सगळ्यात चांगली वस्ती आपल्या इथं आहे. प्रभाग सतरा मध्ये सगळ्यात चांगली लोक राहतात, अगदी सगळे सुशिक्षित वॉर्ड म्हणून हा ओळखला जातो आणि इथं दारूचं दुकान असणं फार वाईट आहे. त्यामुळं आता आपण ते टिकून द्यायचं नाही आणि आम्ही अजिबात हे टिकून देणार नाही, हे सहन करणार नाही. पहिलं काम काय असेल तर ते पहिला दारूचं दुकान इथून उठवणं हे आमचं पहिलं काम असेल, हे मी तुम्हाला नक्कीच याची ग्वाही देते. आणि तुम्हाला सगळ्यांना तर मी परिचयाचीच आहे, पण तुम्ही सर्वांनी पुन्हा एकदा आम्हाला नगरसेवक म्हणून निवडून द्यावं आपल्या प्रभागातून अशी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.